तो शरद पवारांचा माणूस हे मात्र 100% खरं. जरांगे मराठा समाजासाठी लढत नाही, शरद पवाराचा सांगतोय, शरद पवार जे सांगतोय त्याच्या इशाऱ्यावर नाचणारा जरांगे. मंगेश साबळे असेल, अरे रक्ताचं पाणी करतायत ही पोरं रात्रंदिवस, तो कुणाचंच नाव घेत नाही अहो. विनाकारण मी कधीच कुणाच्या वाटेला जात नाही. सगळ्यात मोठी चूक झाली ना माझी जरांगेला सपोर्ट करणं. नाही नाही येत ते तसा वेगळा आहे. अरे वेगळा बिगळा काही विषय नाही, आत्ता डोक्यात आलाय सगळा विषय, पेटवलाच या वाकड्याने सगळं. पण जरांगे चुकीचा आहे, चुकीचाच आहे असं बोललं म्हणून भुजबळ, परंतु काय चुकलं त्या भुजबळचं असं वाटतंय आता. मी जर एखाद्याचा सपोर्ट केला ना तर तो अगदी जातीने करत असते, आणि विरोध केला ना तोही मनापासून करत असते. कुणाला काय माझं काय करायचंय ना ते करा, पण जरांगे चुकीचा आहे, चुकीचाच आहे. आता जरांगेला मी कधीच चांगली म्हणणार नाही. आता तो शरद पवाराचा माणूस हे मात्र 100% खरं. जरांगे मराठा समाजासाठी लढत नाही, शरद पवाराचा सांगतोय, शरद पवार जे सांगतोय त्याच्या इशाऱ्यावर नाचणारा जरांगे. हा संगीता वानखेडेच्या बोलण्याने काय फरक पडतो ना आता तुम्हाला कळेल. कारण आज माझा वापर करून घेतला, मला सगळीकडनं ट्रोल करायला लावलं, मला इतका मनस्ताप देणं लावला, काय तरी सुद्धा हा माणूस एक शब्द बोलना. काय पेटवायचे का मला हे लोक, काय करायचे मला तुमच्या, काय रचायचे का तुमचे आणि पेटवायचे? अगं ते आत्ताच दाखवायला लागलं. अरे तो जसा लढा उभारलाय समाज त्याच्यासाठी, तो कधीच कुणाचं नाव घेत नाही. तो योगेश केदार असेल, कितीतरी तो मंगेश साबळे असेल, अरे रक्ताचं पाणी करतायत ही पोरं रात्रंदिवस, तो कुणाचंच नाव घेत नाही अहो की बाबा ही मराठा समाजाची पोरं आहेत का बाबा काय जर या पोरांना कुणी त्रास देत असेल का त्याच्याबद्दल बोलत नाही की आमच्या समाजाच्या पोरांना ही लोक ट्रोल करायला लागलीत का, मारून टाकायच्या धमक्या देत आहेत किंवा काय या पोरांना त्रास होतोय, काही घेणं देणं नाही या माणसाला. हा फक्त त्याचं बोलतो, माझ्या बाबतीत मध्ये काय हे लावलंय, माझ्या बाबतीत मध्ये ते लावलंय आणि षडयंत्र रचना लावलंय, मला मारून टाकण्याचा प्रयत्न, काय ना काय नाही, याला फक्त स्वतःच पडलेलं आहे, बाकी काय घेणं देणं नाही या माणसाला. माझे लय लवकर मला असं वाटतं त्या भुजबळच्या समर्थकांनी मला त्याच्यासाठीच ट्रोल केला असेल की तुला कळू दे कोण कुणाचं आहे ते. कदाचित त्याच्यामुळे स्वामींनी काल मला त्यांना ट्रोल करायला बुद्धी दिली असं. हिला आहे ना ही बावट वाहवत चालली त्या जरांगेच्या मागं ना, हिनी पार नाही का घरादारावर इतका माझा भाऊ सिरियस कंडिशन मध्ये, तरी सुद्धा मी त्यातून वेळ काढून या जरांगेसाठी बोलतीये. पण माझं जर का आता कोणी नाव घेतलं ना आयची ना याचा अख्खं खानदान मी उकळून काढणार, तुम्हाला खरं सांगते. मी कुणाच्या वाट्याला जात नाही विनाकारण, मी कधीच कुणाच्या वाटेला जात नाही. सगळ्यात मोठी चूक झाली ना माझी जरांगेला सपोर्ट करणं, जरांगेची बाजू उचलून धरणं, ही माझी एवढी मोठी चूक झाली ना, हा भविष्यात मध्ये माझी ही चूक कधीच भरून निघणार नाही. चुकीच्या माणसाला सपोर्ट केला मी. मी हे समजायला मला कळलं होतं बरं का की बाबा हा माणूस सगळ्यांना नावं ठेवतो, फडणवीसला बोलतो, शिंदेला बोलतो, सगळ्यांना बोलतो, हा माणूस शरद पवाराला का बोलत नाही हे माझ्या डोक्यात आलं होतं. पण काही लोक काय म्हणले, नाही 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 ताई तसं नाही तसं नाही तसं नाही, मराठा समाजाचे लोक बरं का मला, नाही नाही ताई ते तसा वेगळा आहे. अरे वेगळा बिगळा काही विषय नाही, आत्ता डोक्यात आलाय सगळा विषय, पेटवलाच या वाकड्याने सगळं. नाही नाही अजिबात नाही, सत्यमेव जयते, गरिबांचा वाली नाही. मला वाटत होतं अरे त्याला पाचवी पास म्हटलं म्हणून माझं डोकं सटकलं की नाही बाई, मी त्या तशाच झोपडीत राहिलेली आहे. त्याला अडाणचोट म्हणलं म्हणून मला राग आला. तुम्ही दगडाला देव केला म्हणून मला राग आला. असं बोललं म्हणून भुजबळ. परंतु काय चुकलं त्या भुजबळचं असं वाटतंय आता? काय चुकलंय? समाज एकत्र आला कशामुळं? अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजावर लाठीचार्ज झाला म्हणून समाज एकत्र आला. आणि याचा गैरफायदा काय घेतला बघा वाकड्यानी. वाकड्यानी काय पेटून दिलं रान. ठीक आहे, होईल सगळं, हरकत नाही. समाजाला तर आरक्षण मिळावं बाबा, ही आपली स्वच्छ भूमिका आहे. परंतु जरांगेला आपला सपोर्ट नाहीये. कुठल्या का याने वावना समाजाला आरक्षण मिळावं, परंतु जरांगेला माझा सपोर्ट नाही. संपला विषय बाबा. आणि माझ्या एकटीच्या सपोर्टने काय होणार आहे? काय होणार नाही. पण कळेल की संगीता वानखेडे किती सर्वसामान्य लोकांचे डोळे उघडून देऊ शकते ती. मुक्ताताई, खरं आहे तुझं.
तर मंडळी, ह्या होत्या संगीताताई वानखेडे. संगीताताई वानखेडे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल हे शब्द बोललेले आहेत, ते आपण पाहिलेलं आहे. मंडळी, या संपूर्ण व्हिडिओचं सौजन्य हे संगीताताई वानखेडे यांचं आहे. संगीताताई वानखेडे एक रणरागिणी म्हणून त्यांची ओळख आहे. खऱ्याच्या बाजूने खरं आणि खोट्याच्या बाजूने खोटं अशा पद्धतीचं त्यांचं वागणं आहे. जे खरं असेल ते त्या नेहमी ठणकावून सांगतात. परिणामी कुठल्याच परिणामाला न घाबरता त्या आवाज उठवत असतात. तशाच पद्धतीचा आवाज त्यांनी असंख्य वेळा उठवलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संगीताताई वानखेडे यांचं सामाजिक कार्य देखील प्रचंड मोठं आहे. मंडळी, आपल्याला आठवत असेल, माई सिंधुताई सपकाळ यांचं ज्यावेळेस निधन झालं होतं त्यावेळेस संगीताताई वानखेडे अक्षरशः फुटून रडल्या होत्या, ढसाढसा रडल्या होत्या. कारण समाज आणि समाजकारणाचा, सामाजिक हिताचा जो वारसा आहे तो संगीताताई वानखेडे यांनी माई सिंधुताई सपकाळ यांच्याकडून मिळवलेला. सिंधुताई सपकाळ यांच्या आदर्शावर त्या आजही काम करतात आणि सामाजिक कार्यामध्ये त्यांचा उल्लेखनीय वाटा आजही आहे. मंडळी, ज्या निराधार लोकांना घर नाहीये अशांना घर मिळवून देण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम संगीताताई वानखेडे करतात. घर मिळवून देणं म्हणजे चार भिंतीचं घर बांधून देणं एवढंच नाही, तर सगळ्याच पद्धतीचं घर ते देतात. डोक्यावर छप्पर देतात, अन्न वस्त्र निवाऱ्याची सोय करतात. अशा पद्धतीचं घर त्या या निराधार लोकांसाठी काम करत असताना करत असतात. त्याचबरोबर संगीताताई वानखेडे ह्या प्रचंड आक्रमक देखील आहेत. जर का एखादी गोष्ट खोटी असेल तर त्या खोट्याला खोटंच त्या म्हणत असतात आणि त्या पाठीशी देखील तितक्याच खंबीरपणे उभे राहतात. त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं देखील आहे, आपण ते पाहिलेलं पण आहे.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केलाय की जरांगे पाटील हे शरद पवारांचे माणूस आहेत. आता या गोष्टीला काय तथ्य आहे किंवा कुठल्या आधारावर बोललेले आहेत याची निश्चितच अभ्यास करणं गरजेचं आहे. परंतु काही घटना ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत त्या घटना देखील आपल्याला तपासणं गरजेचं आहे. म्हणजे रोहित पवार हे आता सध्या शरद पवार यांच्या सोबत आहेत. रोहित पवार हे शरद पवारांचे नातू आहेत आणि ते आता शरद पवारांच्या समवेत आहेत. रोहित पवारांचं एक अत्यंत महत्त्वाचं विधान काही दिवसांपूर्वी येऊन गेलं. रोहित पवार म्हणाले होते की जरांगे पाटील हे राजकारणात येतील. आता जर का शरद पवारांचे ते माणूस आहे असं संगीताताई वानखेडे म्हणतात तर निश्चितच या गोष्टीला दुजेरा हा रोहित पवारांकडनं मिळतोय. बघूयात नेमकं काय प्रकरण आहे सविस्तरपणे. तर मंडळी, आरक्षणावरून दोन्ही बाजूने समर्थक आणि आमने सामने येतात. जरांगे पाटील यांना भुजबळ समर्थकांनी काळे झेंडे दाखवले तर लातूरमध्ये भाजपच्या बावनकुळे यांच्या विरोधात जरांगे पाटलांच्या समर्थकांनी आंदोलन केलं. दुसरीकडे मागासवर्ग आयोगामध्ये सरकारच्या दबावातून आणि आरोपातून राजीनामा सत्र पाहायला मिळालं. जरांगे पाटील यांची वाशिम या ठिकाणी सभा पार पडली होती आणि त्यावेळेस छगन भुजबळ समर्थकांनी काळे झेंडे दाखवून जरांगे पाटील यांच्या विरोधात घोषणा दिल्या होत्या. त्याचवेळी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी खळबळजनक विधान केलेलं होतं आणि त्यावरून एकच चर्चा सुरू झालेली होती. जरांगे पाटील यांना काळे झेंडे दाखवण्यात आले, त्यावरून जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ जास्तीचे आहेत, सध्या नाटकं करायला लागल्यात, छगन भुजबळ तुझ्या कार्यकर्त्यांना आमच्या विरोधात आंदोलन करायला लावत असशील पण आम्ही सध्या शांत आहोत हे लक्षात ठेव, तू जर सबुरीने घे छगन भुजबळ, मला असलं दाखवून काय होत नाही, मी काय मंत्री नाही, तू शहाणपणाची भूमिका तरी घे, असा हल्लाबोल जरांगे पाटलांनी केला होता. त्यावर छगन भुजबळ यांनी देखील पलटवार केलेला होता. तू काय महाराष्ट्राचा नेता झालेला नाही सगळ्यांना ऑर्डर सोडायला, इथे ओबीसी 27% आहे, त्यामध्ये भटके विमुक्त आहेत, 27%तला काही भाग जो आहे तो त्यांना दिलेला आहे, त्यांच्यामध्ये दुसरा माळी तेली कुणबी जाऊ शकत नाही, तुम्ही सगळं खाताय, अरे अभ्यास कर बाबा, काय ते कसं आणि कसं ते मांडायचं याचा अभ्यास कर, मग काय करायचं तुला ते सांगायचा प्रश्न तरी विचारणार नाही तू, आम्ही उत्तर देऊ ना, असं छगन भुजबळ म्हणाले होते. तर महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगातल्या काही सदस्यांनी सरकारमध्येच काही मंत्र्यांवर गंभीर आरोप केले होते, काहींनी राजीनामे सुद्धा दिले होते. त्यात आता मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायाधीश आनंद निरगुडे हे सुद्धा राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा आलेल्या होत्या.
तर मंडळी, आयोगाच्या कामकाजामध्ये शासनाचा वाढता हस्तक्षेप हे त्यात एका गोष्टीचं कारण असल्याचं बोललं गेलं. मराठा समाजाबरोबरच सर्वच समाजाच्या सर्वेक्षणावरून पडलेले दोन गट, त्यामध्ये ओबीसी आरक्षणाबाबत आयोगाचं शपथपत्र हे दाखल करण्याची आणि त्यासाठी विरोध अशी अनेक कारणं राजीनाम्यामागे दिली जात होती. आणि यापूर्वी मागासवर्ग आयोगातून प्राध्यापक संजीव सोनवणे, वकील बालाजी किल्लारीकर आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी राजीनामा दिला. दुसरीकडे राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी जे सध्या सामाजिक क्षेत्रात लोकांसाठी लढत आहेत ते कदाचित जानेवारी महिन्यात राजकारणात येतील असं विधान केलं. मला असं वाटतं की आजची महाराष्ट्रातली परिस्थिती बघता काही लोक आज सामाजिक क्षेत्रामध्ये काही लोकांसाठी लढतायत, ते कदाचित जानेवारीमध्ये राजकारणात येतील. तर असं का म्हणाले रोहित पवार आणि काय असं सुद्धा आम्हाला वाटतंय तेव्हा ते कळतं की त्यावेळेस आपल्याला बघावं लागेल असं रोहित पवार म्हणाले होते. त्यांच्या या विधानाचा रोख हा जरांगे पाटील यांच्याकडे असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळेच त्यांच्या या विधानाची एकच चर्चा आता राज्यात सुरू झाली आणि कदाचित या चर्चेचा, याच विधानाचा धागा पकडून संगीताताई वानखेडे ह्या बोलल्या असाव्यात असं आपण लक्षात घेऊ शकतो. तर मंडळी, काहींच्या वक्तव्यांची नेहमीच चर्चा होत असते. यातच आता त्यांनी आणखी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं की मी राजकारणात जाणार नाही. जरांगे पाटलांनी हे वक्तव्य केलंय, मी राजकारणात जाणार नाही. मराठा समाजाने राजकारणात जाण्यास सांगितलं तर मी हिमालयात जाईन असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं होतं. परंतु येणाऱ्या काळात काय चित्र समोर येतं हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. ते पुढे म्हणतात की मी प्रामाणिक आहे, जे पोटात आहे ते ओठात आहे आणि असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं स्वप्न काय ते सांगितलंय. जरांगे पाटील म्हणाले की काहीही होऊ दे, समाजाच्या हितासाठी थेट आंदोलन करायचं, गोरगरिबांच्या लेकरांसाठी मला त्यांच्या पदरात आरक्षण टाकायचं, पण मी राजकारणात जाणार नाही, हे ठामपणे मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. तर 20 तारखेपासून जीवाची पर्वा न करता रातपाट एक करायची आणि गोरगरीब मराठा समाजासाठी लढायचं. माझ्यावर कसलाच अविश्वास कुणी करत नाहीये. मी 20 जानेवारी तारीख सांगितली, समाजाने लगेच मान्य केली. समाज आता तयारीला लागलाय. समाजाबद्दल मला एक टक्काही शंका नाही, पण राजकारणात मी येणार नाही. काही जण आंदोलनातून समाजाला न्याय मिळवून देऊ शकतात, तसाच प्रयत्न मी करतोय. सत्तेत नसताना मी 54 लाख लोकांना न्याय देऊ शकलो, मग सत्तेत जाण्याची गरज काय, असं ठणकावून मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा.
जरांगे कन्फ्यूज, मराठा म्हणून घ्यायचं की कुणबी म्हणून घ्यायचं? गुणरत्न सदावर्ते. मंडळी, अंतरवाली सराटी येथे भगवं वादळ पाहायला मिळालं. हजारो मराठा बांधव अंतरवाली सराटीत एकत्र जमले आणि यावेळेस बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला अल्टिमेटम दिला. त्याचबरोबर आता मुंबईची तयारी जरांगे पाटील आणि मराठा समाज करतोय, पण त्यातच तुम्ही आरक्षणाचा निर्णय घेतला नाही तर आम्ही आता मुंबईत येणार असं मनोज जरांगे पाटील यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. बरं, आणि आपल्याला आठवत असेल की मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा पार पडली. या सभेबाबत गुणरत्न सदावर्ते यांनी देखील टीका केलेली होती. दरम्यान गुणरत्न सदावर्ते यांनी जी टीका केली होती ती टीका म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना कळत नाहीये की मराठा समाजात राहायचं की कुणबी म्हणून जायचं, ओबीसी म्हणून जायचं. जरांगेंच्या बोलण्याला किंमत द्यायची गरज नाही असं ते म्हणाले होते, कारण जरांगे हे त्यांच्या पॉलिटिकल बॉसच्या आधारावरती बोलतायत असा निशाणा सदावर्ते यांनी साधला होता. अरेरावीची भाषा, मगरुरीची भाषा, स्वतःला पाटील म्हणवून घेणं ही एक श्रेष्ठता आहे. जेव्हा तुम्ही श्रेष्ठतेमध्ये स्वतःला अधिकारशाह मानून बोलण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुम्ही मागास नसता, आणि जेव्हा तुम्ही मागास नसता तेव्हा तुम्ही मागासलेपणाचा आरक्षणाला पात्र देखील नसता. महाराष्ट्रातला मराठा समाज मागासलेपणात येत नाही यावर सर्वोच्च न्यायालयाने देखील शिक्कामोर्तब केलंय, त्यामुळे मराठा आरक्षण मिळणारच नाही असा पुनरुच्चार गुणरत्न सदावर्ते यांनी केलेला होता. मंडळी, अशा पद्धतीचे पुनरुच्चार त्यांनी अनेकदा केलेले आहेत आणि आज जर का आपण बघितलं तर जरांगे पाटील काही काळ मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्या असं म्हणाले होते. थोड्या वेळानंतर ते म्हणाले की ओबीसी मधून आरक्षण द्या, म्हणजे त्यांनाच माहिती नाहीये की आरक्षण कुठल्या प्रवर्गातून हवंय. जरांगे रानभूल लागल्यासारखं बोलत आहेत. जरांगे स्वतःच कन्फ्यूज आहेत, मराठा म्हणून घ्यायचं की कुणबी म्हणून घ्यायचं. पण दोन्ही जरी मागण्या केल्या तरी मला हेच म्हणायचं आहे की दोन्ही मागण्यांना महाराष्ट्रातला मराठा समाज आरक्षणाला पात्र ठरत नाही. 3 आयोग आणि सर्वोच्च न्यायालयाने त्यावरती शिक्कामोर्तब केलेलं आहे असं गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलेलं आहे.